Solapur शहरातील लकी चौकमधील श्री समर्थ तरुण मंडळाच्या श्री समर्थ गणपती समोर ज्ञानप्रबोधिनीच्या विद्यार्थ्यांनी ढोलताशा वादन करून नागरिकांची मने जिंकली. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये Solapur शहरातील विविध गणेश मंडळांसमोर ज्ञानप्रबोधिनी प्रशालेतील विद्यार्थ्यांच्या ढोलताशा पथकाकडून वादन करण्यात येऊन श्री गणेशाचे पूजन करण्यात येते. यंदाच्या वर्षीच्या गणेशोत्सवाच्या मंडळासमोरील ढोलताशा वादनाला गुरुवारी सुरुवात झाली. शहरातील लकी चौकातील श्री समर्थ तरुण मंडळाच्या श्री समर्थ गणपतीसमोर ढोल ताशा वादन करून टिपरी नृत्य तसेच विद्यार्थ्यांनी एकावर एक उभे राहून मनोरे सादर करीत गणेशाला मानवंदना दिली.
कराटे म्हणून प्रज्ञा विकास म्हणून आपला एक उपक्रम चालतो, त्याचं कराटे हे प्रात्यक्षिक बसवलं आहे. तसंच ईशान्य भारतातील मणिपूर या राज्यातील मुलं आपण काही शिक्षणासाठी इथे आणलेले आहेत राष्ट्रीय एकात्मता उपक्रमाअंतर्गत, तर त्यांचं आपण मानवी मनोरे हे बसवलेले आहेत. अशा विविध प्रकाराच्या नृत्यांचे सादरीकरण आपण आता विविध शहरातील विविध सहा भागात करणार आहोत. धन्यवाद.
ढोल ताशा वादनानंतर विद्यार्थ्यांच्या हस्ते श्री समर्थ गणपतीची आरती करण्यात येऊन गणेशाचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष रोहित नलावडे, भाऊसाहेब रोडगे, मेघराज पसारे, बापू रोडगे, सचिन बावळे, दादू रोडगे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.